सर्वांना नमस्कार मित्रांनो, आज आपण एक दिव्यांग व्यक्ती ज्यांना काही अडचणींना सामोरे जावं लागत होतं, या अडचणींना सामोरे जात असताना त्यांनी माहिती अधिकार या कायद्याचा वापर करून त्यांनी या ठिकाणी त्यांना होणाऱ्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्याचा प्रयत्न केला आहे आणि या प्रयत्नासाठी आज त्यांची प्रथम सुनावणी होती आणि या प्रथम सुनावणीसाठी आम्ही या ठिकाणी ज्ञानमाता माहिती सेवा या संस्थेच्या मार्फत या ठिकाणी हिरामन भाऊ वाघमारे, अंकुश भाऊ नरवडे, सचिन भाऊ परदेशी तसेच मी स्वतः आम्ही या ठिकाणी बाबांना या ठिकाणी सहकार्य करण्यासाठी पंचायत समिती शिरूर या ठिकाणी आलो होतो. तर या ठिकाणी बाबांना जी काही माहिती मिळत नव्हती ती माहिती इथून पुढील 7 दिवसामध्ये तेही निशुल्क पद्धतीने या ठिकाणी देण्याचं या ठिकाणी मान्य झालेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता की हा कायदा किती स्वच्छ आणि निर्मळ आहे की एक अंध व्यक्तीसुद्धा या कायद्याचा वापर करू शकतो. तर इथून पुढे मी सर्वांना सांगू शकतो की ज्या ज्या लोकांना आपल्याला जी जी माहिती पाहिजे ती माहिती आपल्याला जर मिळत नसेल तर आपण देखील माहिती अधिकार या कायद्याचा वापर करावा. तसेच जर तुम्हाला या कायदा वापरताना किंवा कुठल्याही कार्यालयामध्ये कसल्या प्रकारे अडचण येत असतील, कुठल्याही प्रकारे दबाव येत असेल तर तुम्ही आमच्याशी देखील संपर्क साधू शकता. आम्ही त्यासाठी तुम्हाला एक सेवाभावी संस्थेच्या वतीने तुम्हाला सहकार्य करू.